महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यावरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी टोला लगावलाय. आपण नाराज आहोत की नाही हे एकनाथ शिंदे यांनी स्वतःहून समोर येऊन सांगितलं पाहिजे किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तरी याचा खुलासा केला पाहिजे. असं सांगतानाच एकनाथ शिंदे ज्या अर्थी मंत्रिपदाच्या खुर्चीला चिटकून बसले त्या अर्थी ते नक्कीच नाराज नाहीत. त्यांना बिनखात्याचं मंत्री केलं तरी ते मंत्रिपद सोडणार नाहीत, असा खोचक टोला संजय राऊत यांनी लगावलाय. ते मीडियाशी संवाद साधत होते. एकनाथ शिंदे नाराज आहे की नाही त्यांनी सांगितलं पाहिजे किंवा त्यांचे बॉस देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी याबाबत सांगावं. ज्या अर्थी एकनाथ शिंदे मंत्रिपदाला चिटकून बसलेले आहेत त्या अर्थी ते नाराज नाहीत. त्यांना बिनखात्याचं मंत्री केलं तरी ते मंत्रिपद सोडणार नाहीत. तेवढी हिंमत लागते, कारण त्यांच्या डोक्यावर ईडी आणि सीबीआयची तलवार आहे. अशा लोकांना बिनखात्याचं मंत्री केलं तरी ते गप्प बसतील. ते कसं काय सांगतील मी नाराज आहे, असा खोचक सवालच संजय राऊत यांनी उपस्थित केला. एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. एकनाथ शिंदे यांना घेरण्यासाठीच गणेश नाईक सरसावल्याचं सांगितलं जात आहे. त्यावरूनही राऊत यांनी टोलेबाजी केली आहे. गणेश नाईक हे एकनाथ शिंदे यांना सिनियर आहेत. शिवसेनेत असताना गणेश नाईक मंत्री होते तेव्हा एकनाथ शिंदे कुठेच नव्हते. गणेश नाईक कोणत्या पक्षात आहे हे सोडा, पण ते एकनाथ शिंदेंना वरिष्ठ आहेत, त्यांचा अनुभव मोठा आहे, आवाका मोठा आहे, मंत्री म्हणून त्यांचा अधिकार आहे. नाईक यांच्याप्रमाणे एकनाथ शिंदेंनीही फिरावं, त्यांनी नवी मुंबईत जावं, पण ते रुसून बसलेत असा चिमटा राऊत यांनी काढला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.